काय आरवी ग? काय काय पाहिजे तुला? काय करायचं तुला भयू? काय करायचं आहे आज? काय आहे तुझं? ए भैया, happy birthday to you, happy birthday to you. Birthday कुणाचा आहे? भैयाचा आहे का तुझा आहे? कुणाचा आहे? भैयाचा आहे ना? माझा आहे. मग कुणाचा आहे? आरवीचा आहे. हा, आरवीचा बड्डे आहे. भैया, बड्डे कुणाचा आहे रे? दीदीचा आहे का तुझा आहे? कोणाचा बड्डे आहे? बघा आमचा बड्डे बॉय काय करतोय, चप्पल घेऊन फिरायला लागलाय. पायात घाला. काय घेतलंय बघू, दाखव काय ते बघू बघू. कॅन्डल. आपण केकवरती ठेवायची कॅन्डल आणि भैयाचा बड्डे करायचा. ठीक आहे. काय करायचं? तुझा पण. हां, तुझा पण बड्डे. चलो, कशाला गेलाय? काय करतोय तू? काय करतोय? कुठं चालला तू? कुठं चाललाय तू? मी जाऊ केक कापायला? केक कापू? केक खाणार का तू? खाणार तू केक? खाणार? ओके, चला मग, चला केक कापायला. चला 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 चला, केक कापायला कोण कोण येते बघू. चला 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 चला, केक कापायला चला. Wow, very good, very good. जा भैयावर, ये भैयावरती जा. टोपी घालू? ओके. पाहिजे ना तुला? कोण कोण कापणार केक? हा, तू. तू कापणार भैया? ओके. आणि खाणार कोण? तूच खाणार. भैया खाणार? हा, चला जावा. कोण बसायला जाते बघू. जो बसेल ना त्याचा बड्डे. व्हेरी गुड. आरवी बसली. भैया बघू बसतोय का? बसला. भैयाचा पण बड्डे आज करायचा. ठीक आहे.
हॅपी बर्थडे भैया.
ओ, हॅपी बर्थडे भैया. दीदी बघ हॅपी बर्थडे म्हणते. म्हण दीदी.
Happy birthday.
Happy birthday भैया. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. दीदीला पण happy birthday to you, happy birthday to. Cake आणू? येस येस म्हणतोय भैया. Yes, Thums Up, Thums Up. दीदीला कर hi fi, hi fi. <laughs> Thums Up कर, थम्सअप. हँडशेक कर, हँडशेक.
कर आरवी भैयाला हँडशेक. व्हेरी गुड. त्या हातानं करायचं भैया, त्या हातानं. भैयाचा वाढदिवस, तर त्याच्यासाठी आम्ही त्याला बलून्स खूप आवडतात. बलून आवडतात तुला?
मला पण आलं.
तुला पण आवडतात भैया. तुला बलून आवडतात? बलून
बलून
नाही आवडत तुला? बलून का बरं आवडत नाही तुला? बलून फुटतोय म्हणून का? हां, भैयाला आवडत नाही आमच्या बलून, कारण बलून फट्ट करून फुटतोय. कुठं चालला बघा बलून, मग कुठं चालला तो? कुठं चालला? Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy to you.
म्हण भैया तू पण. दीदी बघ कशी म्हणते हॅपी बर्थडे टू you म्हण.
Birthday to you.
कर clap clap.
Happy
Happy birthday to you कर की.
Happy birthday to you.
बघ दीदी किती छान केला. Cake आहे केक. तर हा बघा भैयाचा आमच्या बर्थडे. रुदव, याची स्पेलिंग बघू शकता, RUDHAV.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बघा आज गुन्हे बाळ कसं बसलेलं आहे आमचं. तर आता त्याला फुकायला लावणार आहोत, candle विझवायला लावणार आहोत.
म्हणा happy birthday to you.
बघूया काय करतोय.
हे आता नाही यार मी.
तर अशा तऱ्हेनं भैयाला टिक्का लावलेला आहे, नाम ओढलेला आहे, तर ओवाळणं चालू आहे. तर केक बघू शकता, कॅन्डल खूप छान दिसायला लागलेले आहेत.
भैया
आणि आमच्या भैयाला सर्वात जास्त गोड आवडतं, त्याच्यामुळं तो लगेच खाऊन टाकतो आणि केक पण
भैया इकडे बघ.
भैया बघ.
खाणार आहे तो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Aarvi हात लाव. हात केक खायचा आता. साखर खातोय. हा बस, ठीक आहे बस.
हो, केक खायचा आता.
आता फू करा बघू. 1 2 3 स्टार्ट. फू करा बाई, फू कर घे तू असं.
व्हेरी गुड. हळूहळू हळूहळू. तर आरती लागत आहे, लागलेले आहे.
अरे केक खराब होईल भैया.
भैया केक खराब होतो तो, नको, परत खायचा आहे आपल्याला.
तिकडे बस, तिकडे बस.
ओके, खाणार ना तू?
मी पण खाणार.
हा, तू पण खा. आहे ना भैया. टोपी नको.
बघा आमचा भैया किती गुणी बाळासारखा बसलेला आहे. तर आज आहे भैयाचा बर्थडे.
बर ठीक आहे.
तर आता आरती लावत आहे आणि भैयाला पहिला ओवाळून घेणार आहोत आम्ही आणि त्याच्यानंतर केक कापायचा.
Happy birthday to you.
म्हण happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
कसं उडवायचं रे?
खालनं फक्त फिरव. हां, फिरव फिरव फिरव, फास्ट फिरवायचं, फास्ट. अरे बघ मम्माला काय येतं की नाही बघ. बघ आता मम्मा फिरवते.
काय नाही तिथं.
तुझं लक्ष असतंय सांग मला.
भैया काय पडलं?
भैया.
फोडलं.
भैया बस, केक कट करूया आपण आता.
वाव. बस बस.
तर फायनली बघा मम्मानं फोडलेला आहे आणि बघा किती कचरा झालेला आहे. आणि आता आम्ही बड्डे बॉयला केक चारत आहोत आणि बड्डे बॉय आणि आरवी दोघं पण खाणार आहेत.
धरा. कट कर. 1 2 3 स्टार्ट. काप केक, केक काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday.
आता भैया केक चालायचा आमच्या.
happy birthday to you.
मला बस.
सगळ्यात जास्त भैयाला आमच्या केक आवडतो आणि गोड असल्यामुळं तर त्याला आम्ही चारत आहोत आता. कसा आहे भैया केक?
तू पण जाणार आहे?
जा तिथं आता.
येऊ. भैया चाल की तू धर.
तू बाहेर चार खाल घे.
भैया चाल खाली. चल भैया आपल्या वर सारखेच भैया असं वर होती. हा खाल्लं.
व्हेरी गुड. चार बाहेरला.
अरे स्वतःच खात्या भैया तू त्यांचा.
छान आहे ना भैया? व्हेरी गुड. छान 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 केक आहे. खावा. ते त्यांना कट करून दे ना व्यवस्थित. तुझ्या आहे का ते? आरवी, भैयाचं गिफ्ट दे बघू. हा दे भैयाला. चला भैयाचं गिफ्ट भैयाला देऊया आपण. हे घे भैया. Very good. आणि आरवी, तुझं गिफ्ट तुला देतो थांब. आणि आरवी, तुला काय पाहिजे होता? क्ले. क्ले पाहिजे होता ना तुला?
कसं आणलाय?
हा तो ओपन कर ना. तो क्ले आहे त्याच्यामध्ये. काय काय देऊ? हो काय हो काय ते?
आणलाय.
कर ओपन. तुला पण बाया एक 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 क्ले देत आहे. बायाला एक तुला एक, बायाला एक तुला एक. हे पण दोघांनी खेळायचं.
मला ते मला पाहिजे, मला पाहिजे कोणता कलर?
ओके चला. कलर सांग.
Black, blue, red, yellow, orange, white, green.
Very good. खुश आरवी खुश. आता क्लेनं काय बनवणार? काय बनवणार आरवी क्लेनं?
सगळे ॲनिमल बनवणार आहे.
ॲनिमल बनवणार आहे. काय भैया काय ते बघू. ठेवून काय करू हे ठेवू. पाणीपुरीची पार्टी केलेली आहे.
मस्त असं बटाट्याचा रगडा आहे यामध्ये. Then tomato घालणार आहे मी यामध्ये. अगदी थोडेसे कांदे असणार आहेत माझ्यासोबत आणि थोडीशी आपली शेव घातलेली आहे यामध्ये. मस्त असं डम्पिंग केलेलं आहे पाण्यामध्ये.
पाणीपुरी पण आमच्या भैयाला खूप आवडते आणि त्याचा बड्डे असल्यामुळं आम्ही पाणीपुरी म्हणजे तो पुरीच फक्त खातो. असे त्याला आपल्यासारखी पुरी म्हणजे पाणीपुरी कंप्लीट खाता येत नाही, पण त्याला फक्त पुऱ्या आवडतात.
मस्त अशी आपली पाणीपुरी तयार झालेली आहे.
मग आम्ही हे बघा किती छानपैकी घरच्या घरी पाणीपुरी तळून व्यवस्थित केलेले आहेत.